शुक्रवारी ते त्या गावामध्ये वस्तीला देखील राहतात आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ते अगदी वाचनासाठी खूप छान मदत करतात. असंच bijpada शाळेचे आमचे सन्माननीय श्री Jogdand सर यांना मी विनंती करतोय. Jogdand सर, आपण अनम्यूट व्हावं आणि आपण नेमकं कशा पद्धतीने हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवता, विद्यार्थ्यांना कशी प्रेरणा देता. Jogdand सर. Jogdand सर आहात ना? Jogdand सर, ठीक आहे.
हा, सॉरी सॉरी, अनम्यूट होतं.
थोड्या वेळात. Yes, okay.
Sorry sir. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
किती सर, एक 2-3 मिनिटं का एकच मिनिट?
येस, 2-3 मिनिटं.
Okay sir, okay. मी डायरेक्ट मुद्द्यावरती येतो.
या.
इंग्रजी हा विषय खूप सोपा आहे आणि इंग्रजी विषयाची मुलांना खूप आवड आहे. हा अनुभव माझा आहे. मराठी एक वेळ वाचायला मुलं थोडंफार हे करतात, पण इंग्लिश म्हटलं का त्यांना फार कौतुक वाटतं. याची सुरुवात माझ्यापासूनच. गेल्या वर्षी सरांनी जे जूनमध्ये घेतलं होतं आपण यावर्षी, तर ते मी स्वतः शिक्षण परिषदेमध्ये 15 मिनिटं <laughs> बोललो होतो इंग्रजीमध्ये, कारण आपले डॉक्टर आपले <laughs> सरांनीच मला सांगितलं होतं की तुम्ही इंग्लिशमध्येच बोला सर, आणि सरांच्याच मार्गदर्शनातून मी ती प्रयत्न सुरू केली होतं स्वतःच. त्या दिवसापासून आजपर्यंत मी इंग्रजी चित्रपट बघण्याचा प्रयत्न करतो, इंग्रजी ऑडिओ बघण्याचा प्रयत्न करतो, इंग्रजी न्यूज ऐकण्याचा प्रयत्न करतो. स्वतःचं लेटरिंग, माझंच लेटरिंग सरळ नाही तर मी मुलांना काय सांगणार हे माझ्या लक्षात आलं. मी काहीतरी लिहित असतो आणि त्याच्या गंभीर चुका मला लक्षात येतात. आज मी ते केल्यामुळे आज लेखनाचा प्रश्नच नाही राहिला सर माझ्या शाळेमध्ये. एवढं छान लेखन करतात ना, मला समाधान मिळतं त्याचं. खूप प्रॉपर की कुठे चुकत नाहीत, काय नाहीत. आणि इंग्रजी विषय मी जी सुरुवात केली, पहिलाच व्हिडिओ बनवला, हे जे तुम्ही सर्व प्रस्तावना केली ना सर, त्याचाच एक व्हिडिओ बनवला मुलांकडनं की 21 दिवस चालत आहे, एकाच ठिकाणी बसायचंय आणि अगदी 30 सेकंड रील्स टाईप. तर ते लोकांना गावातल्या एवढं आवडलं ना की आमचीच पोरं आम्हाला समजवत आहेत. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी स्वतः तिथले युवा मंडळ, त्या पोरांना सगळ्यांना बोलवलं, म्हटलं अरे वेगळ्या पद्धतीने घ्यायचंय आपल्याला, जे मोली ट्रेनिंग दिलंय किंवा आपले सीओ साहेब जे सांगतायत की जे काही शिकतोय नवीन नवीन पाहिजे. पाठांतर म्हणजे मी विरोधात बोलत नाही कोणाच्या, पण माझा पाठांतरावर विश्वास नाही राहिला. पाठांतरपेक्षा मला समजलं पाहिजे, मला समजत नाही, नाहीतर मुलं पुस्तक पाठ करून टाकतात पण त्याच्यातलं त्यांना काही कळत नाही. मी साधा असे प्रयोग केला होता की दोन बादल्या ठेवल्या, एक बादलीचा नळ चालू केला, दोन्हीचा चालू केला आणि एक बादली उलटी ठेवली होती मी.
पप्पा बोलतात तुम्हीच घ्यायला पाहिजे. तुम्हीच घ्यायला पाहिजे.
ती एक भरली आणि एक नाही भरली. तर मुलांना प्रश्न केला की दुसरी का नाही भरली, तर नळ तर चालू होता, तर ते उलटी होती सर. मग त्यांना समजावलं की म्हटलं अरे असंच आहे आपलं, आपण वाचतोय पण बादलीत उलटी करून ठेवले, काय वाचले ते लक्षात येत नाही. हे छोटंसं उदाहरण ना ते प्रत्येक विषयाला धरून आता मी विचारतो फक्त बादली उघडी ठेवले का उलटी ठेवले, तर लगेच मुलांना ते समजते सर. दुसरं असं की शुक्रवारी थांबून मी त्यांना ते सगळं समजलं की एकाच ठिकाणी एकाच जागी बसून करायचंय, पण जागा बदलाव्या लागतायत, काही जणांच्या झोपड्या तुटलेल्या आहेत, काही जणांचे घरं बांधकाम चालू आहेत, त्यामुळं ते थोडंसं झालं ऍडजस्टमेंट. बट तिथे गेल्यामुळे तिथल्या पालकांना देखील हे वाटायला लागलं की सर किती सिरियसली आहेत आणि खूप कौतुक वाटतंय. ते लोकांना 2-3 दिवसात ते मुलं शब्द वगैरे वाचायला लागले तर ते लोक सांगायला लागले की आमची मुलं इंग्लिश वाचतात सर, माझी मुलं आजच्या कंडिशन मध्ये तिसरी चौथीची अशी आहेत सर, 100% समजपूर्वक वाचन करतात, त्यांना समजतं की हे काय वाचतोय मी, आणि ते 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 बघताना मला आनंद होतो. ते रट्टा मारत नाहीत आणि त्याची जाणीव त्यांना होते. मी काय केलं सर, चौथीचे जी 10 पानं तुम्ही सांगितली होती त्याचा पूर्ण माझ्या आवाजात एक ऑडिओ तयार केला आणि वर्गामध्ये जे तुम्ही सांगितलं होतं की सकाळी आल्याबरोबर 1 तास घ्यायचं, मी 1 तास स्वतः 1-2 दिवस ट्राय केलं, पण नंतर ऑडिओ वरून स्पीकरवरती जेव्हा लावलं ना त्यांना एवढं मजा वाटायला लागली की सरांचा आवाज येतोय, सर इंग्लिशमध्ये काहीतरी बोलतायत. आणि तेच ऑडिओ मग मी छोटे छोटे करून आमच्या शाळेच्या ग्रुपमध्ये मी सेंड करायचो आणि ते मुलं कौतुकाने घरी ज्यांच्याकडे फोन आहेत म्हटलं अरे हेडफोन लावून वाचा, हेडफोन लावून ऐका अजून मजा येते. तर पोरे येऊन सांगायला लागली सर हा हेडफोन मध्ये अजून मजा येते आणि खूप सुंदररित्या वाचतायत. शाळेचा स्पीकर प्रत्येक मुलाकडे म्हणजे रोज एका मुलाकडे मी दिलेला असतो स्पीकर, ज्यांच्याकडे नाहीत त्यांच्याकडे ते मोबाईल कनेक्ट करून गावात जोरजोरात वाजवतात आणि ते सगळ्यांना लक्ष देते की बाबा चालू झालं म्हणून, 1 तास आपला सुरू झाला आणि मुलं फार मजेमध्ये इंग्रजी शिकतात सर. सो हे जे 2-3 पॉईंट होते माझ्याकडे की ऑडिओ तयार करणे, त्यांचे व्हिडिओ तयार करणे आणि म्हणजे थोडंसं वेगळं करण्याच्या नादामध्ये कदाचित काही पायऱ्या चुकल्या असतील, पण जे अंतिम उद्देश जो आहे माझा आपला की समजपूर्वक त्यांना वाचता आलं पाहिजे. आणि आज ते समजपूर्वक कुठं थांबायचं ही सेज त्यांना माहिती आहे की तो म्हणाला आता इथे थांबायचं, इथे स्वल्पविराम आहे, इथे कॉमा आहे आणि त्याच्या पुढचं वाक्य कसं म्हणायचंय, तर ही कन्सेप्ट त्यांची क्लिअर आहे. हिंदुस्तान टाइम्स किंवा इंग्रजीचं जे काही आपण गेल्या वर्षीपासून सुरू केलं तुमच्याच प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने, ते कंटिन्यूच आहे. पण असं काहीतरी असं आलं ना तर उत्साह येतो, अजून चांगला उत्साह येतो. उत्सव चालू आहे थोडक्यामध्ये की इंग्लिश त्या तरुण मुलांची पण मी क्रिकेटला जी टीम आहे त्यांना देखील बोलवून मी सांगितलं की नाही बाबा आपल्याला हे करणे काय आणि असं असं करायचंय, तुम्हाला नाही जमलं. आता ती मुलं सांगतात की सर आम्हाला येत नाही एवढं हे छान वाचतात. अतिशयोक्ती करत नाही. पहिलीची मुलगी म्हणजे ते अपवादात्मक असतात आणि ती अपवादात्मकच आहे. पहिलीची मुलगी चौथीच्या मुलांचं फार सुंदररित्या लेखन करते. मला स्वतःच तिचं पण त्याच्यावरनं पॅरामीटर नाही पकडला जात. ओव्हरऑल जर बघितलं तर वर्गातले 70 ते 80% वेगळ्या पद्धतीने करतात आणि सगळे समजपूर्वक आज गोष्टीपर्यंत वाचायला त्यांना आनंद मिळतो, समजतं त्यांना. टीव्ही वगैरे ते बाकीचं मॅक्झिमम त्यांना सांगितलंय तुला डॉक्टर व्हायचंय, तुला इंजिनियर व्हायचंय ते, आणि त्यांना त्या नावानेच बोलवतो मी, ए डॉक्टर इकडे या, पायलट इकडे या. तर आणि मग पायलट मग त्यांना युट्यूबला दाखवलं, तो मराठीत बोलतो का रे?
वा.
नाही बोलत, तो इंग्लिशमध्ये बोलतो, अनाउन्समेंट इंग्लिशमध्ये होतात, मग इंग्लिश आपल्याला आलं पाहिजे. मग सर मी डॉक्टर होणार तर मला इंग्लिश आलंच पाहिजे. खराब जर अक्षर असलं का म्हटलं तू तर अजूनच चांगला डॉक्टर होणार आहेस. <laughs> तर ते लाईटली घेतात, पण त्याची मजा जात नाही त्यातली, की त्यातली ती मजा जात नाही आणि त्या मजेमुळेच ती मुलं शिकतात असं मला वाटतं. So thank you very much sir, तुम्ही हा चालू केलंय. आणि एक माझं पण असं आहे की मला असं टार्गेट दिलं का खूप छान वाटतं. 2020 खेलते अभी मजा आएगा. ते नाहीतर वर्षभर म्हटलं का, आणि ती सवय लागली आता. सिलेबस एक वर्ष नाही, 2 महिन्यामध्येच संपवायचंय, लगेच दुसरं पुस्तक घेऊन पुढच्या इयत्तेचं सुरू करायचं, असं काहीतरी एक सिस्टमॅटिकली गेल्या वर्षीपासून आपल्या आणि आपल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनामुळे सुरू आहे आणि बीजपाड्यामध्ये त्याचे सुंदर रिझल्ट मला दिसतात. सो मनापासून विद्यार्थ्यांतर्फे, पालकांतर्फे आपणा सर्व वरिष्ठांचे मी आभार मानतो. Thank you very much sir.